No, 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 no.
पहिलीच तरणी ही लाज. हो अग झन्नानल काळजामंदी अन हातामंदी हात आलं जी, सैराट झालं जी, सैराट झालं जी, सैराट झालं जी.
बदलून गेलं या सारं, फिरतीच सुटलं या वारं. अल्लड भांबावल्यार, बिल्लोरी पाखरू न्यार.
आलं मनातलं ह्या वट्टामंदी अन हातामंदी हात आलं जी, सैराट झालं.
No, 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 no.
Sairat झालं जी.
बाय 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 बाय, नुसतं टेन्शन सकाळ नुसतं किरकिर. कुणा कुणाच्या ऐकून घ्यावं, किती केलं तर नाहीच म्हणते मोठा बसवण्याचा सगळ्यांचा. बाई ग बाई, किती ग सहन करायला लागतं. उद्या लग्न झालं माझं कसं ग होईल, वाटोळं वाटोळं होईल मला छळणाऱ्यांचं. आत्ता का बाया, पप्पाचा फोन आला. हॅलो हॅलो पप्पा, बोला की. हा बोला की. अहो चंपाच बोलते मी.
हा, दुकान कधी बंद करता? बाप्पा जास्त बंद करून येते ना. हा ठीक आहे. तुम्ही जेवण केलं? नाही केलं? असलेले क्वार्टर घ्या मग आणि घ्या रेटून. मी आलो जेवते. आता जस्ट दुकान बंद करते. हा हा, अहो दुकान तर बंद करू दे की, हिशेब हिशेब करू दे ना मला. असं का करताय? हा, शेजारची काकूबाई काय तुझ्या काय तुझा काय डोळा आहे का काय? आगा भाव आम्हीला नाव सांगा तुमचं. हा
No, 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 no.
तसलं नाव सोडून द्या बरं का पप्पा, बरं नसतं. सुधरा सुधरा, जवान लेक आली तुमच्या घरी. काय तर वाटू द्या, धनाची नाही तर मनाची.
No, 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 no.
ठेवता का आता? हिशेब हिशेब करू द्या मला. आता चंपाबाई म्हणतात मला. नुसतं वाट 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 किट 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 किट. नाही ग, या बाईच्या जन्माला आलं म्हणजे चुकीचं आहे. लग्नाच्या आधी एवढं छळ छळ, लग्न झाल्यावर नवरा कसा समजून घेतो मला काय माहित. बाय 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 बाय, आता ग बाया जाऊ दे चंपे, उरक ग उरक, हिशेब हिशेब करायला घे, दाखवायला लागतो. नशिबान आहेस तू, पोरगी असून एवढं करते मेहनत. आता ग बाय, शीलाचा फोन आला. हिचं कायच मध्ये आता नकटी नाकाची. हॅलो, बोल ग शीला, आता तुझं काय मधीच? काय तुझंच? तुझं बी तसंच का नुसतं तुझ्या माग किरकिर किरकिर किर. होय आता का बाया, ही तर सगळ्या बायांचीच परिस्थिती आणि तुझं काय वेगळं असं जगा वेगळं काय नाही बघ. मी का ते बसली बघ दुकानात. आता जस्ट पप्पाचा फोन येऊन गेला. आता वाच वाच पुसणं बिसणं चाललोय आणि हिशोब करून वाच जायचंय घरी. बायाच्या जन्माला आलं येणं सुखाचं नाही ग बाई बाई बाई. सकाळ उठायचं, सगळं हे करायचं, स्वयंपाक बिपाक आपल्या नशिबी पदरी. नशीब अजून लग्न नाही ना तर ती नवरा कसला भेटतो काय माहित ग, त्याला मुडदा बसवला. हा, तुझं काय लग्नाचं चाललंय का? के करून मग काय आता लग्नाचं वय म्हणलं. शिले जपून ग बाई, विचार करून लग्न कर. लग्नाच्या आधी एवढं छळ आपलं. तसं नसतं बघ का. काय आपण पदरा नशिबी आलो.
शिले, एक काम करू का आता? ठेवते का? का तुझं ऐकून माझंच बंद करते? आता घरी जायचे. शिले, ठेवते गे. पप्पा पप्पा येते ग माझ्याकडे. बाई बाई बाई, ठेवू का शिले? ठेव तुझा मुडदा बसाडा तुझा पण ठेव. ठेव ग ठेव. हा चल सटवे, तू लय शहाणाची मला दाखवते. ठेव भवानी. चला बाय, जाते आता घरी एकदाच. चले, केक दे ना. 10 रुपये ती की मोड द्या काला असते हो.
एकच.
बस की का आता दोन देऊन का मुका घेतो का काय माझा?
नको बाबा तुला नको.
मीच आवड दिसते. घरी जायचं म्हणतोय तर जाता जाता टपरी दिसते म्हणून आले. तुझं काय माहितीच. किती भारी नीचे रे, भारी बसली मी इथं. पप्पाचा फोन आला, शीलाचा फोन आला, टपरीवाल्याला थोडी मस्ती केली. सगळे सगळं करून मस्तपैकी वातावरण बसायला आले. एक स्त्रियांचं बाहेर फिरायचं म्हणजे अवघडच आहे बाया. कसं ग व्हायचं? त्याच्यात मी एकटी अंधारात बसली, कोण नाही ना इकडं. इकडं बघितलं तर अंधार, इकडं बघितलं काय हो. अरे ह्याच्या कानात काय का लाड फुटलं काय? ए क्या रे तू कौन है तू? हाँ आदमी है क्या?
आदमी.
मेरे को वहाँ पर नहीं क्या घर में?
नहीं.
अबे कभी लड़की इतनी खूबसूरत दिखी कि नहीं? चंपा बोलते मेरे को, तेरा चंपा चंपा कर देंगी.
तो तो.
हाँ अबे मैं लड़की हूँ, जरा सुधरना, थोड़ा बसाला तो जा. क्या आदमी और ऊपर ऊपर क्या चढ़ता है क्या मेरे को? उधर.